घरकुल भागाच्या विकासात महेश अण्णा कोठे यांचा मोठा हातभार आहे. या भागात असणाऱ्या गरीब मुलामुलींसाठी काढलेली संभाजी शिंदे प्रशाला यामध्ये शिकवणारे शिक्षक वर्ग यांनी महेश अण्णा कोठे यांचे मंगळवारी प्रयागराज येथे हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. त्याबद्दल संभाजी शिंदे प्रशालेतील शिक्षकांनी महेश कोठे यांच्या आठवणी सांगताना सर्व शिक्षक महिला वर्गाचे डोळे पाणावले.
माझे नाव सरोजिनी नागनाथ माने. मी या बसवेश्वर संभाजीराव शिंदे विद्यापीठमध्ये बावीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे सहशिक्षिका म्हणून. जेव्हापासून अण्णा महापौर झाले होते, नगरसेवक झाले होते, तेव्हापासून त्यांनी खूप धाडसाने आणि हरिरीने काम केले होते, हे आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेले आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली या घरकुलमध्ये ही जेव्हा शाळा काढली तेव्हा आम्ही येथे आलो होतो. तेव्हा इथं या एरियामध्ये कुठलाही विभाग विकसित झालेला नव्हता. तो सर्व विभागाची सुधारणा महेश अण्णांनी केलेली आहे आणि आम्हाला ही वार्ता कळल्यानंतर खूप वाईट असं वाटलेलं आहे. आमच्यातील एक धाडसी हरारीचा नेता हरपून गेला असे आम्हाला वाटत आहे. अण्णा, आम्ही फॉर मिस you. तो त्या ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
स्ले नैना अंकुश, मातोश्री गंगूबाई केकडे ज्युनियर कॉलेज इथं कार्यरत आहे. संभाजीराव शिंदे विद्यामंदिरचे सचिव आधारस्तंभ म्हणून माननीय महेश अण्णा कोठे यांचे कुशल असे मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळत गेले. हसतमुख व्यक्तिमत्व, सोलापूरच्या राजकारणातलं, समाजकारणातलं, शैक्षणिक सांस्कृतिक कार्यामध्ये ज्यांचा खूप मोठा हातभार होता आणि ज्यांच्या कार्याचा उल्लेख शब्दामध्ये करणं खरंच खूप कठीण आहे. आणि आज आमच्या संभाजीराव शिंदे विद्यामंदिरवरती खूप मोठं संकट आलेलं आहे अशी आमची सगळ्यांचीच भावना झालेली आहे. आमच्या कुटुंबातलाच एक सदस्य की ज्या सदस्यावरती आमच्या सर्वांचाच एक खूप मोठा हातभार आमच्या कार्यामध्ये, आमच्या संसारामध्ये ज्यांचा होता, तेच व्यक्तिमत्व आज काळाच्या पडद्याआड गेलेलं आहे. त्यांच्या कार्याचा कार्याच्या रूपाने ते सदैव सोलापूर शहरामध्ये आमच्या संभाजीराव शिंदे विद्यामंदिर संकुलामध्ये कार्यरत राहतील आणि त्यांच्या कार्याचा वसा आम्ही असंच पुढे कार्यरत नेऊ हे आज त्यांच्या आजच्या दिवशी म्हणजे प्रतिज्ञा करतो आम्ही आणि त्यांच्या आत्म्यास आम्ही सदिच्छा देतो. देवा देव हा देवाघरी गेला अशी भावना आम्ही आज सर्वांच्या वतीनं मी व्यक्त करते. धन्यवाद.
मी साजिदा शेख, संभाजीराव शिंदे प्रशाला विडी घरकुल येथे सहकारी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. अण्णा आणि या विडी घरकुलचं नातं अतिशय पुरातन आहे म्हणलं तर चालेल. ह्या भागाचे भाग्यविधाते आणि धुरंधर नेते, कुशल राजकारणी, उत्तम आणि उत्त उमदा व्यक्तिमत्व असणारा माणूस अशा प्रकारचा माणूस पुन्हा होणे नाही या शब्दात आपण त्यांची महिमा गाऊ शकतो. त्यांना त्यांच्यावर काळाने झडप घातली असं म्हणण्याऐवजी त्यांना अतिशय उत्तम पुण्य असं मरण आलेलं आहे, सुमरण आलेलं आहे आणि ते विलिनात जाऊन मिळालेले आहेत, कैलासवासी झालेले आहेत. परंतु आम्हा सर्व विडी घरकुलवासियांना आणि इथे शाळेत असणाऱ्या सर्व शिक्षक आणि इतर कर्मचारी वर्गांना आणि विद्यार्थ्यांना सुद्धा आजही ते आमच्या सहवासात आहेत, आमच्या अवतीभोवती आहेत आणि आमच्यावर आशीर्वाद सुमने निछावर करत आहेत असंच वाटत आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना आमच्या सगळ्या वतीने मी करते.